दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोह्यात शिवसेनेचा जंगी पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला अलिबागचे आमदार महेंद्र दळवी आणि मंत्री भरतशेठ गोगावले यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. रोहा तालुक्यात राष्ट्रवादीला मोठे खिंडार पडले असून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, ग्रामपंचायतीचे माजी सरपंचांसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीरपणे प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादीवर तीव्र टीका करताना राष्ट्रवादी खाली होत चालली आहे, कारण लोक भ्रष्टाचाराला कंटाळले आहेत. कोणतंही चॅनल लावा, सिंचन घोटाळ्यापासून सतत घोटाळेच घोटाळे दिसतायत. त्यांना लाजही वाटत नाही. घोटाळेबाज म्हटले की तटकरेंचा चेहरा समोर येतो, अशी जहरी टीका अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी खासदार तटकरे यांच्यावर केली.
जेव्हा आपण बघितलं की राष्ट्रवादीच खाली होत चाललेली आहे, लोक कंटाळलेत आणि आरोप प्रत्यारोप किती, आपण टीव्हीचं कुठलंही चॅनल लावा तेच चेहरे समोर येतात की यांनी एवढ्या कोटी भ्रष्टाचार केला, त्यांनी एवढा भ्रष्टाचार, सिंचन घोटाळ्यापासून आतापर्यंत घोटाळेच घोटाळे, लाजही वाटत नाही अशी परिस्थिती आहे. खरं तर रोह्याचं नाव बदनाम करणारी व्यक्ती आहे. उभ्या महाराष्ट्रात कधी कोणी विचारलं तर रोह्याचं सांगू नका असं मला वाटतं, कारण प्रत्येक घोटाळेबाज हा चेहरा तटकरे समोर येतो. मग सिंचन घाटाच्या अगोदर पण किती घोटाळे आहेत कदाचित तुम्हाला ते माहीत नसतील. आता उस्मानभाईंनी एक फोटो दाखवला की अंतुले साहेबांचं खरंच जेव्हा पर्व होतं तर तटकरे साहेबचा नंबर कितीतरी पाठी होता, उस्मानभाईचा एक नंबर होता, पण त्यांनाही धक्का मारून ते पुढे आले. आयुष्यभर दुसरा धक्का मारणं ही त्यांची संस्कृती आहे, आपण सगळ्यांनी बघितलंय. पण आता शेवटचा धक्का आपल्याला मारायचा आहे आणि आता वेळ आलेली आहे. आपण खरंच तर रोह्यापासून सुरुवात करतोय. जसं अलिबाग मी बदललं आहे, जसं मुरुड बदललं आहे, तसं रोहा बदलण्यासाठी हीच ती वेळ नक्की निश्चित आहे. कारण ह्या व्यक्तीने अनेक वेळा अनेकांना फसवलं. आता इथे बसल्यापैकी किती लोकांना शब्द दिला असेल, पाळला नसेल. आणि म्हणून मनाचे शेठ आम्ही असणार आहेत. भरत शेठ मी आहे, महेंद्र शेठ आहे, हे मनाचे शेठ आहे. पण इथे उलटी सवय आहे. इथे साहेब, कधी दिदी, कधी भाई, काय काय ज्यांना वाटेल ते सगळं भेद असतात. आणि वरिष्ठांचा रिस्पेक्ट अजिबात नाही आहे. आपली संस्कृती निश्चित आहे की वरिष्ठ असले की आपण नक्की वाकून नमस्कार करतो. आमदार असलो, मंत्री बरेचसे असले तरी पण आजची सवय गेलेली नाही आहे. पण यांचा ताटर पण आपण बघितला असाल, म्हणजे आता सादरीला चुनी पडली तर लगेच बदलण्याची त्यांची ताकद आहे. हे असेच बदलत आहेत, आपल्याला पण असेच बदललेत आणि म्हणून सगळे एकवटलेत. आता ह्यांना बदलायचे आहेत माबले साहेब.
खरं आहे की परवा तुमच्या सभेमध्ये काही आरोप केले, त्याच्या आरोपावर मी अजूनही ठाम आहे. अजूनही ते मॅटर टीव्हीला चालू आहे. पण याचा करता करिता रोहायचेच आहे ना, त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं. कारण इकडली बॅग भरली आहे, गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आत्तापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. का ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे. आणि म्हणून रोह्याचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.